तर नमस्कार, इकडे विजयाची घोषणा सुरू झालेली आहे. प्रतापदादा घोसाळकर, अनिल शेठ रटाटे यांचा विजय हा निश्चित झालेला आहे. आता थोड्याच अवधी आहे, दुसरी फेर, दोनच फेऱ्या बाकी राहिल्या आहेत. तुम्ही बघू शकता की विजयाची घोषणा सुरू झाली आहे.
2 पिंगुळी पाचव्या फेरीमध्ये उमेदवारांना मिळालेली मतं अशी आहेत. कदम प्रवीण जनार्दन 99, वामन शांताराम जाधव 153, अब्दुल कादिर उमर बुरणकर 109, दीपक शंकर मालुसरे 497, नोटा 29. निर्वाचक गण क्रमांक 2 भिंगोळी पाचव्या फेरी अखेर उमेदवारांना मिळालेली मतांची बेरीज अशी आहे. कदम प्रवीण जनार्दन 952, वामन शंकर जाधव 629, अब्दुल कादिर उमर बुरणकर 278, दीपक शंकर मालुसरे 2829, नोटा 143. बारकोट पाचव्या फेरीमध्ये मिळालेले उमेदवार हे मताचे आहेत. प्रताप विनायक घोसाळकर 1283, सम्यक जयवंत जाधव 72, प्रकाश रामजी शिगवण 536, नोटा 27. पाचव्या फेरी अखेर उमेदवार निहाय मिळालेल्या मतांची बेरीज अशी आहे. प्रताप विनायक घोसाळकर 6780, सम्यक जयवंत जाधव 289, प्रकाश रामजी शिगवण 2957, नोटा 81. निर्वाचक गण क्रमांक 3 बारकोट पाचव्या फेरीमध्ये मिळालेले उमेदवार निहाय मत अशी आहेत. मुश्ताक युनुस मिरकर 349, अनिल गोपाळ रटाटे 570, नोटा 20. पाचव्या फेरी अखेर उमेदवार न्याय मिळालेल्या मतांची बेरीज अशी आहे. मुश्ताक युनुस मिरकर 2033, अनिल गोपाळ रटाटे 3219, नोटा 118.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती बोल बजरंग
मोरया. मोरया. बली की जय. हो, एक मिनिट, एक मिनिट मॅडम.
ज्यावेळेस आम्ही फॉर्म भरला त्यावेळेस इथेच आम्ही येऊन त्यांचं बाप्पाचं दर्शन घेतलं आणि तिथून आमच्या निवडणुकीला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. फॉर्म भरल्यापासून दादांच्या नेतृत्वाखाली, दादांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षाकडून उमेदवारी लढत असताना आम्हाला आज अतीव आनंद होतो की निर्विवाद असं यश या शिवसेनेला आणि दादांच्या सेनेला, दादांच्या उमेदवारांना मिळालेलं आहे. आणि 6-0 हे दादांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आम्ही करून दाखवलेलं आहे. जो जनतेने आणि मतदारांनी आमच्यावरती विश्वास टाकलेला आहे तो आम्ही सफल करू. जनतेच्या, मतदारांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही. आणि श्रेयाताईंचं स्वप्न की त्यांनी जे जनतेत येऊन, मतदारांमध्ये येऊन, महिलांमध्ये जागृती करून खऱ्या अर्थानं जनजागृती केलेली आहे. आणि हे मत तर मी म्हणेन आज जे 6-0 झालेलं आहे ते जनतेनं, सुविद्य मतदारांनी, सुज्ञ मतदारांनी विकासाला मत दिलेलं आहे. तिथे सगळ्या शक्ती कमी पडलेल्या आहेत आणि विकास जिंकलेला आहे. एवढंच मी या निमित्ताने सांगेन.
धन्यवाद, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तर या ठिकाणी आपल्या विभागाचे मालुसरे सर हे सुद्धा या ठिकाणी भरघोस मताने विजय झाले आहेत आणि इथूनच प्रचाराची सुरुवात झाली होती आणि प्रचार सुरुवात झाली, देवाचे दर्शन घेतलं आणि आज भरघोस मताने देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे मालुसरे सर. तर काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
आजचा विजय हा मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांना सुपूर्द करेन, कारण त्यांच्या जीवावरच मी आज ही निवडणूक जिंकू शकलो. तसं हा बघायला गेलं तर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या कोकणचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचे मुख्य नेते शिवसेनेचे सन्माननीय रामदासभाई कदम आणि राज्याचे राज्यमंत्री योगेशदादा कदम आणि त्यांच्या पत्नी श्रेयाताई या सगळ्यांनी मला विश्वास ठेवून ही उमेदवारी दिली आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी, विशेषतः माझे तालुका प्रमुख, विभाग प्रमुख या सर्वांनी माझ्यासाठी जे प्रयत्न केले मला तिकीट मिळवण्यासाठी, तसेच मी 11 उमेदवार आमचे इच्छुक होते, त्यातले सगळ्यां गुरुजी जवळजवळ शिंदे गुरुजी, सावंत गुरुजी, गायकवाड गुरुजी आणि आमचे हेंद्र गुरुजी, 4 गुरुजी आमच्या 11च्या रेसमध्ये पण सगळ्यांनी माझ्यासाठी थांबले. त्यामुळे मी हा टप्पा ओलांडू शकलो. मी सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांचं क्रेडिट सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांची त्यांची मेहनत आहे आणि त्यांच्या मेहनतीमुळेच मी आज विजय झालेलो आहे. आणि हा विजय माझ्या मंडळ तालुक्यात बिंगलोली गणाचा हा सगळ्यात मोठा विजय आहे असं मी मान्य करतो. माझ्या सर्व कार्यकर्त्यांना परत एकदा धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, धन्यवाद. तर मित्रांनो, या ठिकाणी गुलाल उधळलेला आहे शिवसेनेचा. आमदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली आज 6 ते 6-0 करून दाखवलेला आहे. या ठिकाणी आमच्या खारी साखरे, आंबोली आणि जावळे ग्रामपंचायतचे सांगा.
आमच्या विभागातले दोन उमेदवार अनिल शेठ रटाटे आणि प्रतापजी घोसाळकर हे खूप आनंद होत आहे, खूप आनंद होतोय की सर्वांना आम्हाला करत हे बहुमताने विजयी झालेत आणि नक्कीच आम्हाला विश्वास आहे की आम्हाला आमच्या पंचक्रोशीचा विकास हे घडवून देतील एवढंच बोलतो.
हो, एकदा जल्लोष करा, जल्लोष घ्या ना एक. चला चला आल्या.
आमचे प्रतापदा घोसाळकर उत्तम आणि उत्कृष्ट मताने विजय झाले आहेत, भरघोस मताने विजय झाले आहेत. आणि या ठिकाणी गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी जेव्हा फॉर्म भरला त्यावेळेला सुद्धा या ठिकाणीच फॉर्म भरण्याची सुरुवात झाली आणि विजयाची सुरुवात सुद्धा इथूनच होतोय. काय सांगाल दादा आजच्या आनंदाच्या निमित्ताने?
नमस्कार. निवडणुकांचे फॉर्म भरताना सुद्धा महापुरुषाचा आशीर्वाद घेऊनच आम्ही निवडणूक अर्ज दाखल केले होते. महापुरुषाच्या सर्व देवदेवतांनी आमच्या पाठीशी उभे राहिले आणि चांगला दणदणीत विजय दिला. 6च्या 6 उमेदवार निवडून आणले. त्यामुळे देवाचे आभार मानण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही उभे राहिलेलो आहोत आणि देवाने आम्हाला जो कौल दिलाय तो निश्चितच आमच्यासाठी खूप प्रेरणादायी आहे आणि निश्चितच कायम आम्ही देवाने जे आम्हाला संधी दिली आहे त्या संधीचं सोनं करू.
हर हर महादेव.
जिल्हा परिषद सभापती हजार मी आणि पंचायत समिती सदस्य होतो मी. जे 12 ते पण
अरे तुला कोण विसरणार? नाही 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 बॉडी अरे.
हो येते, चला चला चला.
आणि त्या मोठी मॅडमला.
कसं हरवलं?
कैसे हराया?
आता कसं वाटतंय?
गारगार वाटतंय, गारगार वाटतंय. पहिले तर सर्व नवीन निर्वाचित सर्व सदस्यांचं अभिनंदन. गेली 25-30 वर्ष या पंचायत समितीवर भगवा फडकतोय आणि तो आता अजून डौलाने फडकणार आहे. पुढील 5 वर्षासाठी 4च्या 4 पंचायत समितीचे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि आमच्या जिल्हा परिषद सदस्यांनी तर रेकॉर्ड ब्रेक केला आहे. प्रतापजी घोसाळकर 5200 मतांनी विजयी झाले. हा मंडणगड तालुक्याच्या इतिहासातल्या सगळ्यात मोठा विजय आहे.
आणि अख्ख्या रत्नागिरी जिल्ह्यातला विजय आहे. एवढं प्रचंड यश फक्त आणि फक्त शिवसैनिक एकत्र आल्यानंतर काय घडतं याचं एक उत्तम उदाहरण आहे. तुम्ही सगळ्यांनी सैनिकांनी जे काम केलं, मनापासून सगळ्यांनी ही निवडणूक आपली निवडणूक असं समजून प्रयत्न केले आणि म्हणून त्याचं यश म्हणून आपल्याला एवढं प्रचंड असं यश मिळालंय. अगदी आमदारकीला खासदारकीला सुद्धा एवढं यश मिळत नाही, एवढं प्रचंड यश आहे. आज जवळजवळ 8,500 ते 9,000 मताधिक्य या मंडणगड तालुक्यामध्ये या सगळ्या सदस्यांनी मिळून मिळवलं आहे. हा सगळ्या तुमच्या आमच्या सगळ्या शिवसैनिकांचा विजय आहे. यासाठी तुमच्या सर्वांचे आभार. आणि आता सर्व उमेदवारांनी आपापल्या गणामध्ये जाऊन आपापल्या लोकांचे आशीर्वाद घ्यायचे. ज्यांनी आपल्यासाठी एवढी मेहनत घेतली त्या सगळ्यांना भेटून त्यांच्या गाठीभेटी घ्या आणि विजयोत्सव साजरा करायचा आहे. पार्टी होऊन दे पार्टी. अहो हवा हवा हवा, याची हवा आहे त्याची हवा आहे, इथे फक्त योगेश दादांचीच हवा आहे. एकच वादा, योगेश दादा. मंत्री महोदय योगेश दादांच्या अशा पाठपुराव्यामुळे एवढा त्यांचा पाठिंबा आपल्याला सगळ्यांना होता. प्रचंड असा पाठिंबा या नेत्याचा आपल्या मागे एक उत्तुंग असं नेतृत्व उभं होतं, म्हणून आपण एवढं मोठं यश मिळवू शकलो. याबद्दल सगळ्यांच्या मनात, कोणाच्याच मनात शंका नाही आहे. आपण सगळ्यांनी आता आपापल्या गणात जायचंय एवढंच.
आणि पंचायत समितीचे निकाल नुकतेच जाहीर झालेले आहेत. निवडून आलेल्या सर्व माझ्यासह सर्व उमेदवारांचं मी देखील या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबर मंडणगड तालुक्यातील तमाम शिवसैनिकांनी ही निवडणूक आपली स्वतःची निवडणूक आहे म्हणून हातात घेतली आणि यात चांगलं एवढं निर्विवाद वर्चस्व मंडणगडमध्ये शिवसेनेला मिळवून दिलं, त्याबद्दल मी सर्व शिवसैनिकांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदन करतो. ही निवडणूक लढत असताना आपण कुणाच्या वैयक्तिक द्वेषावर किंवा कुठल्या समाजाच्या जीवावर वगैरे लढलो नाही, तर ही फक्त आपण विकासाच्या जीवावर निवडणूक लढलो. आणि विकासाचं दुसरं नाव म्हणजे योगेश दादा, आणि योगेश दादांचा चेहरा आपल्या समोर ठेवून आपण ही निवडणूक लढलो आणि त्या निवडणुकीमध्ये लोकांनी फक्त विकासाला स्वीकारलं, अन्य कुठल्याही गोष्टीला मंडणगड तालुकावासियांनी नाकारलेलं आहे. त्यामुळे आज हे निर्विवाद वर्चस्व आज पंचायत समिती आणि जिल्हा परिषदवर आपलं प्रस्थापित झालेलं आहे. मी मंडणगड तालुक्यातील सर्व तमाम शिवसैनिकांना आणि काही अदृश्य शक्ती देखील पाठीमागून आमच्या काम करत होत्या त्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आणि हा विजय मंडणगड तालुकावासियांना समर्पित करून आज नामदार शिवसेना नेते एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे. आजचा हा विजय आपण त्यांच्या वाढदिवसाची भेटमधून त्यांना समर्पित करूया. त्यांना मंडणगड तालुक्याच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी यानंतर आता प्रत्येक
निवडून आलेल्या सदस्यांनी, त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी आपापल्या गणामध्ये जायचं आहे. आम्ही देखील आपल्या गणामध्ये जाणार आहोत. सर्व कार्यकर्त्यांना माझी पुन्हा एकदा विनंती असेल की आजचा विजय हा विजय निश्चित रूपाने आपण साजरा करूया, परंतु विजयाचा उन्माद हा कुणीही कुठे करू नये. जे विरोधक होते ते विरोधक म्हणून राहिलेलेच नाहीत, त्यांना आता बोलून त्यांच्या नावाने शिमगा करून त्यांना मोठं कुठं करू नये, इतकंच आपल्याला या ठिकाणी सांगेन. पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये सर्व अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, पोलीस बंधू सगळ्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे देखील मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. टपाली मतदान देखील शिवसेनेच्याच उमेदवारांना जास्त झालेलं आहे, त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि प्रत्येकाला विनंती आहे की आता आपण आपापल्या गणामध्ये जायचं आहे, सर्व उमेदवारांनी आपापल्या गणामध्ये जायचं आहे आणि हा विजय.
ओके. त्यांना पण न्यायचं पाहिजे, त्यांना पण भेटवा.
कागद काढा, कागद काढा
हो, नाही, हे खरं आहे. काढलं काढलं.
चांगला काढा मस्त. पहिला सर्वात पहिलं ते पाहिजे होतं.
प्रताप दादांना द्या.
मी खाल्लं नाही.
त्यांनी ते जेवलंच नाही. आज भूक नाही.
नाही ना, पण हे नाही ना.
बनवायला पण घ्या ना, सांगायचं नाही.